नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्वर्गीय कैलासवासी रावसाहेब पाटील यांनी तत्व आणि निष्ठेशी कधीच तडजोड केली नाही. सहकार आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना सर्वसामान्य जनतेशी त्यांची असणारी निष्ठा ही सर्व परिचित होती आणि त्यामुळे ते सामाजिक आणि सहकार क्षेत्रात निष्ठेचे मानदंड म्हणून ओळखले जात आहेत. त्यांच्या जाण्याने सामाजिक सहकार, राजकीय, धार्मिक क्षेत्र पोरका झाला असून त्यांचे कार्य पुढे चालवणे हीच त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरणार आहे, असे भावपूर्ण उद्गार जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी काढले आहेत. सहकार क्षेत्रातील भीष्माचार्य रावसाहेब पाटील यांची पंचवीस जून रोजी यांचं निधन झालं. राजकीय, सहकार, धार्मिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पाटील कुटुंबियांचे सांत्वन करून युवा नेते उत्तम पाटील आणि उद्योजक अभिनंदन पाटील यांना धीर दिला. सहकार क्षेत्र काय असते आणि सहकार क्षेत्रात राहून ग्रामीण भागाचा विकास कोणत्या प्रकारे करण्यात येतो हे दादांनी दाखवून दिलं. त्यांचा आदर्श भावी पिढ्यांना मार्गदर्शक ठरणारा आहे. राजकारणात त्यांनी अनेकदा मोठं काम केलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेकांची जडणघडण झाली. किंबहुना त्यांचा आम्हाला मोठा आधार होता. त्यांच्या आकस्मिक जाण्यामुळे पक्षासह जिल्ह्याचे कधीही भरून न येणारे नुकसान झाले. पाटील यांची मुले अभिनंदन आणि उत्तम पाटील यांना आम्ही पाठबळ देऊ, असं शेवटी पालकमंत्री जारकीहोळी यांनी सांगितलं. अनेक मान्यवरांनी पाटील कुटुंबियांचे सांत्वन केले. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय आणि शिक्षण मंत्री आणि कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, आमदार भालचंद्र जारकीहोळी, आमदार लक्ष्मण सवदी, आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार कल्लप्पाण्णा आवाडे, उद्योजक संजय घोडावत, आमदार गणेश हुक्केरी, आमदार दुर्योधन ऐहोळे, आप्पासाहेब जोल्ले, द जयानंद जाधव, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, माजी आमदार वीरकुमार पाटील, श्याम घाटगे, रोहित पाटील, नवीद मुश्रीफ, काका पाटील, श्रीमंत पाटील, महेश कुमठळी, पंकज पाटील, सुभाष जोशी, जगदीश कवटगीमठ, अप्पासाहेब जोल्ले, भाटले यांच्यासह कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातील अनेक नेते, विविध क्षेत्रातील मान्यवर पाटील कुटुंबियांचं भेट घेऊन सांत्वन केले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.